नमस्कार मित्रांनो, सुखसागर या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते. 15 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे. पहिला गुरुवार त्या दिवशी आहे, तारीख 17 डिसेंबर. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी किंवा जर तुम्हाला पहिल्या गुरुवारच्या अगोदर म्हणजे मार्गशीर्ष महिना ज्या दिवशी चालू झालेला आहे त्या दिवसापासून जर तुमच्या घरामध्ये कलशाची स्थापना करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने कलशाची स्थापना करा. त्यामुळे तुमच्या घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण निर्माण होईल, सुख समृद्धी तुमच्या घरामध्ये नांदेल, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी भासणार नाही, तुम्हाला कोणत्याही संकटाला सामोरे जाण्याची अजिबात गरज भासणार नाही. तर आपण जो कलश या ठिकाणी स्थापन करणार आहोत तो कलश आपण एखादा पाट घ्यायचा आहे, त्यावरती कोरं कापड घ्यायचं आहे लाल रंगाचं आणि त्यावरती आपण एक रास घालायची आहे. त्या रासेवरती आपण जो कलश स्थापन करणार आहोत म्हणजे तांब्याचा कलश किंवा तांब्याचा तांब्या, किंवा जर तुमच्याकडे तांब्याचा कलश नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या घेतलात तरी चालेल. त्यावरती दोन्ही बाजूने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर आपण त्या तांब्यामध्ये शुद्ध पाणी भरायचं आहे आणि त्यावरती नागवेलीची पानं 5 ठेवायची आहेत आणि ती जर नसतील तर तुम्ही आंब्याची 5 पानं ठेवायची आहेत. त्यावरती नारळ ठेवण्या अगोदर तुम्ही त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, एक फूल आणि अक्षदा व्हायची आहे आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, नारळावरती पुन्हा एक फूल ठेवायचं आहे. या पद्धतीने तुम्ही जर कलश आपल्या घरामध्ये स्थापन केला आणि तो कलश मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी, जो पहिला गुरुवार येईल त्या गुरुवारी हा कलश स्थापन करा आणि पूर्ण महिनाभर तुमच्या घरामध्ये हा कलश तसाच ठेवा. फक्त त्या कलशाच्या पुढे दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे आणि हा कलश पूर्ण महिनाभर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर ठेवलात तर तुमच्या घरामध्ये एक आनंदमय वातावरण तर निर्माण होईलच, परंतु तुम्हाला कशाचीही कमी भासणार नाही. तुमच्या मनामध्ये ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या तुमच्या पूर्ण होतील. आणि हा जो कलश आहे तो तुम्ही शेवटच्या गुरुवारी म्हणजेच तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचं जर तुम्ही व्रत करत असाल तर उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे शेवटच्या शुक्रवारी तुम्ही हा जो कलश आहे तो तुम्ही विसर्जित करायचा आहे. म्हणजे काय करायचं आहे तर त्यामधील जे पाणी आहे ते तुम्ही पाणी तुळशीला घालायचं आहे. नारळ, त्यामधील नाणं, सुपारी हे जे आहे ते तुम्ही जलविसर्जित करायचं आहे आणि ज्यावरती आपण कलश स्थापन केलेला आहे म्हणजे जी रास आहे ती तुम्ही पक्षाला तुम्ही देऊ शकता. शक्य नसल्यास तुम्ही ते देखील पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. या पद्धतीने जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये कलश स्थापन केला तर तुमच्या मनातील इच्छा सर्व पूर्ण होतील. तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. तुमच्या घरामध्ये आनंदमय वातावरण निर्माण होईल. तुम्हाला आरोग्य लाभेल, सुख समृद्धी तुमच्या घरामध्ये नांदेल. तर मित्रांनो, या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये कलश स्थापन करा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करा.